नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही विशेष घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये तरुणाचा खून झालाय. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना झालं आहे. पैशांच्या व्यवहारातून त्या तरुणाचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तर हल्ल्याची दृश्य ही CCTV मध्ये कैद झाली आहे. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. उमेश समाधान इंचे, वयवर्ष 31, राहणार संजय नगर, राऊत किराणा दुकानाजवळ असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. शहरातील भोकरदन नाका परिसरामध्ये 4 ते 5 जणांनी दोन इसमांवर धारदार तलवारीनं हल्ला केला. यात एक तरुण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झालाय. गंभीर जखमी झालेल्या तरुणावर प्राथमिक उपचार आस्था हॉस्पिटल इथं करण्यात आले. नंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. कौटुंबिक वाद किंवा पैशांच्या व्यवहारातून तरुणाचा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून हल्ल्याची दृश्य CCTV मध्ये कैद झाली आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळाहून पसार झाले असून सदर बाजार पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. या घटनेमुळे जालना परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. रात्री घडलेल्या या घटनेसंदर्भात सदर बाजार पोलीस कसून तपासणी करत आहेत आणि आरोपींचा शोध घेत आहेत.
हा भोकरदन नाक्यावर प्रणव लॉजच्या समोर एक इसमाची काही माहिती मिळाली की जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्यावेळेस सर्व नागरिकांच्या मदतीने आणि पोलिसांनी त्यास दवाखान्यात नेला असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केलेला आहे. आणि एक इसम इथं आस्था हॉस्पिटल इथे पण ॲडमिट आहे. त्यांनाही इथल्या डॉक्टरांनी पुढील इलाजासाठी सरकारी दवाखान्यात रेफर केलेला आहे. उमेश इंचे या इसमाचा मयत झालेला आहे आणि प्राथमिकदृष्ट्या तर यांचा कौटुंबिक वाद दिसत आहे आणि कौटुंबिक वादातून त्यांचा खून झालेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. दाखल अजून होणे बाकी आहे आणि पुढील तपास चालू आहे.
कुठल्या ठिकाणी झाली नेमकी घटना? किती वाजता झाली?
ही भोकरदन नाक्यापाशी झालेली आहे. वेळ मला वाटतं 10:30 10:45ची आहे. एक्झॅक्ट आता फिर्यादीनुसार कळेल ते आणि तपासात निष्पन्न होईल.
त्या कुठल्या गाण्याने वगैरे काही झाले?
नाही, हत्याचं ते पूर्ण तपासाचा भाग आहे. पूर्ण तपासानंतर नक्की काय शस्त्र वापरले होते ते कळेल.
जालना शहरातील ऐतिहासिक दरवाजांच्या जीर्णावस्थेवर उच्च न्यायालयाची कडक भूमिका पाहायला मिळाली आहे. पाणीवेस हटवण्याची मागणी तीव्र असून अंतिम सुनावणी ही 20 ऑगस्ट 2025ला होणार असल्याची माहिती ॲडव्होकेट धन्नावत यांनी दिली आहे. जालना शहराची ओळख ठरलेले ऐतिहासिक दरवाजे जीर्णावस्थेत असून धोकादायक बनले आहेत. याच पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने कडक भूमिका घेतलेली आहे. ॲडव्होकेट महेश सीताराम धन्नावत यांनी दाखल केलेल्या याचिकेवर 23 एप्रिल रोजी झालेल्या सुनावणीत न्यायमूर्ती मंगेश एस पाटील आणि YG Khobragade यांच्या खंडपीठाने प्रशासन आणि संबंधित विभागाकडून स्पष्ट उत्तर मागवले आहे. पुढील सुनावणी ही 20 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. शहरातील 9 ऐतिहासिक दरवाजांपैकी 7 दरवाजे सिव्हिल टेक नाशिक यांच्या अहवालानुसार असुरक्षित आणि जीर्णावस्थेत असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. उर्वरित फक्त 2 दरवाजे सुरक्षित स्थितीमध्ये आहे. याचिकाकर्ता ॲडव्होकेट धन्नावत यांनी यापूर्वीही 2021 आणि 2023 मध्ये ही बाब प्रशासनाकडे अर्ज करून निदर्शनास आणून दिली होती, मात्र ठोस कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. मानवी अधिकार आयोगात दाखल केलेल्या शपथपत्रामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की काही दरवाजे वक्फ बोर्डाच्या मालकीचे आहेत, तर काही खाजगी, तर काही नगर परिषदेच्या ताब्यात आहेत. मात्र कोणाचा नेमका कुठे ताबा आहे त्याचा ठोस दस्तावेज जिल्हा प्रशासनाकडे नाही. त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये अडथळे येत आहेत. शहरातील रहदारीला अडथळा ठरणाऱ्या आणि विकास प्रक्रियेतील अडसर पाणीवेस हटवण्यासाठी मागणी ही याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. नागरिकांच्या मते या अडथळ्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढलेला आहे. मुंबईतील अलीकडे होर्डिंग दुर्घटनेचा दाखला देत याचिकाकर्ते ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी हा ढाचा वेळेवर न हटवल्यास मोठी हानी होऊ शकते असा इशारा दिला आहे. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट धन्नावत यांची बाजू ॲडव्होकेट ओम माहेश्वरी जाधव यांनी प्रभावीपणे मांडली आहे. या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाचा स्पष्ट हस्तक्षेप झाल्यानं आता जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जीर्ण अवस्थेतील दरवाजे आणि पाणीवेस सारख्या धोकादायक रचनेबाबत ठोस पावलं उचलली जात आहेत की नाही हे येत्या सुनावणीमध्ये स्पष्ट होणार आहे.
विषयीच्या संदर्भात काही तुम्ही याचिका वगैरे टाकलेले?
आपण जर बघितलं तर आधी जे हे होतं मूर्ती वेस, हे मूर्ती वेस पडली होती कारण त्याला एक ट्रकने धक्का दिला होता. त्यानंतर मी मानवाधिकारकडे या संदर्भात याचिका दाखल केली की तो रोड उघडावा आणि जसे जीर्ण वेसी आहे ते काढून टाकावं, कारण लोकांच्या जीवाशी कोणी खेळू नये. आता दुर्दैवाने कोणत्या म्हणजे दुर्दैवाने त्या बेसला धक्का लागला, मात्र कुणाचा जीवितहानी झाली नाही ते तरी बरं झालं. मात्र जर त्यानंतर जेव्हा मी मानवाधिकारकडे प्रकरण दाखल केलं, मानवाधिकार साहेबांनी सांगितलं की तुम्ही वेसीवर किती खर्च केलं, तसं आलं की महानगरपालिकाने किंवा प्रशासनाने वेसी संदर्भात कोणताही खर्च केला नव्हता. आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की ती सर्व वेसी जीर्ण झालेल्या आहे. आणि महानगरपालिकाने नाशिकची एक कंपनी आहे, माझं नाव लक्षात येत नाही, टेक्नो कंपनी, त्याच्याकडून या सिटी टेक काहीतरी आहे कंपनी, त्याच्याकडून या वेसीचं सर्वे करून घेतलेला आहे. आणि सर्वेमध्ये आलेलं आहे की पाणी वेस आणि अजून काही वेसी आहे ते जीर्ण अवस्थेत आहे आणि धोकादायक आहे. असे असताना जर तुम्ही बघितले पाणी वेस, तिथे संपूर्ण ट्रॅफिक जाम असतो. आपण जर 20-20 मिनटं तिथे लागतात म्हणजे रहदारी फुल असते. एखादा दगड खाली पडला आणि कुणी मेला तर जबाबदार कोण राहणार? जसं हे वेस प्रशासनाने उपविभागीय अधिकाऱ्याने उपद्रव होत होता म्हणून ते काढून घेतली, त्याप्रमाणे ही वेस काढून घ्यावी किंवा या वेसी संदर्भात निर्णय घ्यावा. या संदर्भात मी SDMकडे अनेकदा अर्ज केले. SDM साहेबांनी पण महानगरपालिकेला अनेकदा अर्ज पाठवले, मात्र महानगरपालिका कोणते उत्तर देत नाही SDMला आणि SDM सुद्धा त्यांच्यावर काही कारवाई करत नाही. त्यामुळे शेवटी नाईलाजाने मला मुंबई उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली आणि मुंबई उच्च न्यायालयाने लगेच गंभीरता बघून आणि सर्व दस्तची पाहणी करून महानगरपालिकेला आणि शासनाला नोटीस काढली आणि कलेक्टरलाही नोटीस काढली आणि 20 तारखेला ऑगस्टला ही प्रकरण ठेवलेले फायनलला. मला आशा आहे की यावर कोणताही ठोस निर्णय होणार आहे, कारण जर तुम्ही स्वतः जाऊन पाहू शकतात की 2-2 तास 1-1 तास तिथे ट्रॅफिक जाम असतो.
सदर बाजार हद्दीतील गांधीनगर परिसरामध्ये पुन्हा एकदा एक मृत अर्भक आढळून आलेला आहे. याबाबत डायल 112 वर पोलिसांना माहिती देण्यात आली होती. सदर बाजार पोलिसांच्या डायल नंबर 112 या क्रमांकावर कॉल आला होता की गांधीनगर भागामध्ये एक भ्रूण आढळून आलेला आहे. या माहितीच्या अनुषंगानं सदर बाजार पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार आणि 112 डायल क्रमांकाचे कार्यरत पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले. एका छोट्या कापडामध्ये लपेटलेलं एक भ्रूण आढळून आलं. ते भ्रूण पूर्णतः विकसित न झाल्यामुळे ते स्त्री जातीच्या आहे की पुरुष जातीचं आहे हे कळू शकलेलं नाहीये. या सर्व बाबींची अधिक माहिती देण्यासाठी सदर बाजार पोलिसांनी हे भ्रूण जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आलेलं असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
एकदा गांधीनगरमध्ये काही भ्रूण सापडले, काय घटना आहे?
112वर आपल्याला कॉल आला होता आणि कॉलरनं सांगितलं गांधीनगर भागात एक भ्रूण पडलेला आहे. सकाळी नागरिकांच्याही फोन आले होते. त्याप्रमाणे बीट अंमलदार, त्याचप्रमाणे 112चे कर्मचारी आणि आम्ही असे सगळे जाऊन घटनास्थळ पाहिलं असता तिथे एक छोटंसं एक भ्रूण कापडामध्ये लपेटलेलं मिळालेलं आहे. परंतु ते स्त्री आहे की पुरुष आहे हे अजून ते डेव्हलप जेनिटल पार्ट्स काय डेव्हलप झालेले नसल्याने ते दिसून आले नाही. त्याचं एक्सपर्ट ओपिनियनसाठी सदरचे भ्रूण हे म्हणजे त्याचं किती वय आहे, त्याचे जेनिटल काय आहे, सेक्स ओरिएंटेशन काय आहे, या सर्वांच्या बाबतीत एक्सपर्ट ओपिनियन घेण्यासाठी PMसाठी त्यांना सरकारी दवाखाना जालना येथे पाठवलेला आहे. अजून कुठलीही तक्रार किंवा काही गुन्हा दाखल झालेला नाही आणि PM झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
जालना जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या विनंतीवरून बदली प्रक्रिया आज कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये पार पडली. मिनी मंत्रालय समजलं जाणारं जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या विविध विभागांच्या विनंतीवरून बदली प्रक्रिया आज कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये पार पडल्या. यावेळी प्रभारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनसोडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे यांच्यासह जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. आरोग्य विभागातील बदली प्रक्रियेमध्ये आरोग्य सहाय्यक 4 बदल्या, आरोग्य सेवक पुरुष विभागात बदल्या, औषध निर्माण अधिकारी 2 बदल्या विनंतीवरून करण्यात आलेल्या आहे. आम्ही दोघे मिळून ठरवू तोच जालना जिल्ह्याचा पुढचा खासदार असेल. यापुढे पक्षांतर्गत अन्याय कधीही खपवून घेतला जाणार नसल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. ते बदनापूर इथल्या आमदार नारायण कुचे यांच्या निवासस्थानी आयोजित बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. बदनापूर येथील आमदार नारायण कुचे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये यावेळी आमदार बबनराव लोणीकर यांचा भव्य दिव्य सत्कार कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आला. आमदार नारायण कुचे यांच्या समर्थकांनी आमदार बबनराव लोणीकर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रचंड घोषणा दिल्यानं सदरील परिसर दणाणून गेला होता. यावेळी जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर माजी मंत्री बबनराव लोणीकर आणि आमदार नारायण कुचे यांच्यात जवळपास तासभर बंद खोलीमध्ये चर्चा झाली. चर्चेनंतर आयोजित बैठकीत पुढे बोलताना आमदार लोणीकर यांनी म्हणाले आहेत की लोकसभा मतदारसंघाचे क्षेत्र आता बदलणार असून जिल्हानिहाय लोकसभा मतदारसंघ होणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच खासदार जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून येईल, मात्र तो उमेदवार मी आणि नारायण कुचे आम्ही दोघं मिळून निवडू. आमदार लोणीकर यांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळातील जाणकारांच्या भुवया उंचावल्या असून होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या संदर्भात या गुप्त बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. जालना बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. सोबतच बघत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.